भक्तीच्या महासागराची आई कलावती आई चरित्र भाग 23. साधनाभ्यास. महाराजांनी अशा प्रकारे बहुरंगी जन सुधारण्याच्या आपल्या प्रचंड कार्याचे सूत्र माताजींच्या हातात दिले आणि पुढे तिसऱ्या सोमवारी म्हणजे श्रावण वद्य प्रतिपदेला पहाटे 4 वाजता आपले अवतारकार्य संपविले. महाराज हयात असताना त्यांच्या सहवासासाठी आणि सेवेसाठी लांबलांबची माणसे 4-6 महिने तेल धर्मशाळेत बिहाड करून राहत असत. पण त्यांनी समाधी घेतल्यानंतर समाधीची सेवा करणारी काही ठराविक मंडळीच तेथे राहू लागली. त्यात बहुतकरून पुरुषमंडळींचाच अधिक भरणा होता. त्यामुळे माताजी त्याच गावात बोगारगल्लीतील एका जैनाच्या वाड्यातील परसात एक खोली पसंत केली. ती जागा म्हणजे पाहिले तर एकात पाहिले तर लोकात अशा स्वरूपाची होती. तिची लांबी 6 फूट व रुंदी 5 फूट असून भाडे फक्त 4 आणे होते. ती लाकडे ठेवायची खोली असल्याने त्याला एकही खिडकी नव्हती. प्रत्येक पत्र्याला जी 10-20 भोके होती त्यातून खोलीत जो काही प्रकाश पडे तेवढीच उजेडाची सोय. ते दिवस पावसाळ्याच्या अखरीचे व उन्हाळ्याच्या सुरुवातीचे असल्यामुळे पावसाचे पाणी गळून किंवा उन्हाने पत्रे तापून त्यापासून माताजींना त्रास झाला नाही. तो होऊ नये म्हणूनच की काय सद्गुरूंनी त्यांच्या साधनाभ्यासासाठी अशा समयाची जुळवणी करून दिली होती असे वाटते. त्यावेळी माताजींच्या जवळचे सामान म्हणजे पाणी साठवाव्यास एक रिकामा रॉकेलचा डबा, तांब्याच्या ऐवजी एक टमल, भात शिजविण्यासाठी एक ॲल्युमिनियमचे भांडे, दुधासाठी एक मातीचा मोगा, रात्री उजेडासाठी एक कंदील, निजायला एक चटई, उशीला वीट व पांघरायला एक वाकळ इतकेच. माताजींना कारणावाचून कोणाशी बोलणे आवडत नसल्यामुळे दररोज वाड्यातील माणसे उठण्यापूर्वीच त्या प्रातर्विधी, स्नान, पाणी भरणे इत्यादी आपली नित्याची कामे उरकून घेत असत. माताजी त्या ठिकाणी 6 महिने वास करून होत्या. त्या वाड्यात एकूण 4 बिहाडे राहत होती. पण कोणालाही त्यांच्या तेथील वास्तव्याचा मागमूस देखील लागला नाही. नाही म्हणायला पाचवे भाडेकरू म्हणजे 60 वर्षाची एक म्हातारी. ती माताजींच्या खोलीसमोरील भागात एका तट्टयाच्या खोलीत राहत होती. तिला तेवढीच त्यांची माहिती होती. काय बाळ, जेवलीस? अशा शब्दात ती माताजींची विचारपूस करी. त्यावेळचा माताजींचा आहार म्हणजे एक वाटी भरून दूधभात व 2 वाट्या पाणी आणि ते देखील दिवसातून एकदाच. त्या रोज रात्री 10 वाजता निजून 2 वाजता उठ असत. त्यानंतर अंघोळ करून ध्यानास बसता आणि एरवी सारा वेळ जप करण्यात घालवीत. क्रमशः.
माझे व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय.